शेतकरी मित्रांनो, आज आपण परत अ, सोयाबीन बलदेव सत्तेचाळीस निघाल्यानंतर तुरीच्या प्लॉटवर आलेलो आहो. तूर शिवनेरी पंचेचाळीसचा हा इथं प्लॉट काढलेला आहे आणि हा प्लॉट जो आहे हा आहे आपण इथं बघू शकता, हा प्लॉट वेगळा आहे आणि हा प्लॉट वेगळा आहे. हा सव्वा एकरचा प्लॉट आहे आणि आपण इथं या शेतकऱ्याला पाच किलो बियाणं दिलं होतं, अ, सहा किलो, त्यातलं यांना पाच किलो टाकायचं होतं सव्वा एकरात, परंतु यांनी किती टाकलं ते आता विचारू त्यांना. अ, आता हे कधी झाली काढणं,
आत्ताच काढली बस जास्त
म्हणजे किती वेळ झाला साधारणतः?
जास्तीत जास्त पंधरा वीस मिनटं.
असं का?
आत्ताच मशीन गेली.
तर तुम्हाला मी बियाणं दिलं तर सहा किलो पाच किलो टाका म्हणलं, उरलेलं वापस द्या म्हणलं होतं.
हो
तर ही तूर आहे शिवनेरी पंचेचाळीस.
हो.
तर तुम्ही अंतर किती ठेवलं होतं याच्यात?
अंतर दीड फुटाचा आहे.
अ, म्हणजे याच्यामध्ये सोयाबीनमध्ये
हां, सोयाबीनमध्ये दीड फुटाचा आहे, दहा फुटाचा अंतर आहे सगळं आता हे.
सहा, आता साडेदहा येईल मग ती, दहा येणार नाही, कारण कसं दीड दीड फुटाच्या ओळी जर म्हणलं, किती ओळी होत्या?
हो हो. हं.
सहा होत्या का अ, सोयाबीनच्या?
हो. सोयाबीनच्या.
सोयाबीनच्या सहा म्हणलं तर मग हे साडेदहा फुटावर ओळी येते.
हो.
म्हणजे तुमच्या इकडे ट्रॅक्टर साडेदहा फुटाचे पण आहेत असं का?
आहेत आहेत आहेत. अ, पेरणीची सुविधाच उपलब्ध आहे ना ते.
म्हणजे ते अंतर,
दीड दीड फूट पेरणीला आम्ही दीड फूट वाढवून घेतलेलं आहे. म्हणजे आमच्या गावातच आहेत तसं वाढवलेलं.
हां, म्हणजे ते फन फन समजा, म्हणजे ते रॉड असते त्याला फन तुम्ही थोडं वाढून घेतली तीन तीन इंचानं, म्हणजे सात फनं केली, म्हणजे तुरीचं एक आणि अं, सोयाबीनचे सहा, तीन तीन, म्हणजे मध्यभागी तुरीचं.
हां हां हां, पण वाढवले वाढवलेलं आहे. हो हो. सात पण केली सोयाबीन. हो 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 हो.
तर आता याच्यात एका या आता या सव्वा एकरामध्ये तुम्ही किती किलो टाकली मग तूर?
सहा किलो प सहा किलो टाकली.
हां, मी तुम्हाला सहा देईल, ती पाच टाका म्हणलं होतं, पण तुम्ही थोडीशी दाट टाकली नाही का?
हो हो, दाट झाली जराशी पण.
हो, थोडी झाली, काड बरंच निघलं.
हो हो.
आणि शेंडा खुंडी किती वेळ केली तुम्ही?
शेंडा खुडणी एकच वेळेस केली, पण थोडी लेट झाली.
असं का?
चांगली कमरे एवढी तूर झाली होती, मग आम्ही इळ्यानंच कापून घेतली ती.
म्हणजे लहानपणी तुम्हाला करा म्हणलं होतं मी.
नाही नाही, लहानपणी केलीच नाही आम्ही तेव्हा ते.
अरे अरे, हां हां,
थोडासं कमरे एवढी झाली, मग डायरेक्ट त्याला सोयाबीन बरोबर याच्या इळ्यानंच कापून घेतलं.
म्हणजे वरचे ते वर आलं सोयाबीनच्या लेवलला की कापून घेतलं, म्हणजे एक दीड महिन्यानं की दोन महिन्यानं
हां, कापून घेतलं. अं, एक दीड महिना झाला. हो हो हो
असं का? म्हणजे वरचा शेंडा कापला समजा हातात याजो का, असं का?
हो हो, इळ्यानंच कापला ते मग. हो.
खतं किती वेळ दिले त्याला?
हां, खत याला फक्त दोनच वेळेस दिलं.
खतं किती वेळ दिले तुरीला?
एक एक वेळेस डी ए पी दिलं सोयाबीनसोबतच आणि डबल एक वेळेस दिलं सोयाबीन काढल्यावर.
हां हां, काढल्यावर म्हणजे रान साफ झाल्यावर.
हो, रान साफ झाल्यावर मग.
बरं. आणि फवारण्या म्हणजे बरं, खतामध्ये काय काय दिलं? आता यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळे याला आगाऊ तर खतं जमत नव्हती. मी तुम्हाला सांगलं होतं कोणते मायक्रोन्यूट्रन, सल्फर, कॅल्शियम दहा किलोच्या पाच किलोच्या बॅगा टाकू नका.
नाही. हो.
तर मग या खतात तुम्ही काही मिक्स केलं नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हां, तर खत कोणतं? D A P.
D A P दिलं.
दुसरं कोणतं म्हणले दुसऱ्या वेळेस?
अं, दुसऱ्या वेळेस
म्हणजे तुम्ही दोनदा दिलं म्हणले ना तुम्ही?
हां, दोन वेळेस दिलं. दुसऱ्या वेळेस ते हे दिलं.
पहिल्या वेळेस सोयाबीनसोबत दिलं म्हणले, दुसऱ्या वेळेस कोणतं होतं?
हो हो.
दहा सव्वीस की दुसरं कुठलं?
अं, नाही नाही, अं, हेच आपलं डी ए पी नाही, दहा सव्वीस दिले.
दहा सव्वीस दिलं का?
हां हां.
मग पेरून दिलं की काय, कसं फेकून कसं?
नाही नाही, पेरलं.
म्हणजे आपलं सोयाबीन निघाल्यावर
सोयाबीन निघल्यावर नांगरान पेरलं.
नांगरानं पेरलं, मुळ्या मुळ्या मग तुरीच्या तुटल्या का काही?
हां हां. नाही नाही नाही, दुरून केलं ना.
तर म्हणजे अंतर ठेवलं होतं का?
हां, थोडं अंतर ठेवलं होतं आम्ही.
म्हणजे किती अंतरावर पेरलं साधारण?
चांगलं एक फूट अंतर होतं एका फुटावर.
असं ओळीचं, म्हणजे तुरीच्या ओळीपासून एक फूट अंतरावर.
हो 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 हो.
किती पडलं मग एकरी दुसरं खत?
अं, पहा ना आता तुम्ही एकरला टाकलं मया अं,
एकरी एक बॅग की दीड बॅग? सव्वा एकर आहे
हो, प पन्नास किलोची एक बॅग आणि डबल दहा पंधरा किलो वरे लागले.
असं का?
हो,
बरं, मग फवारणीमध्ये आता किती फवारण्या घेतल्या
फवारण्या चारच केल्या याला.
असं का?
हो,
म्हणजे पहिल्या तर तुमच्या याच्यासोबतच झाल्या असतील ना, सोयाबीनसोबतच?
सोयाबीनसोबतच केलेल्या.
मग नंतर कळी अवस्थेपासून मी तुम्हाला सांगलं होतं इमामेक्टिनशिवाय काही टाकू नका, असं का?
नाही नाही, तेच टाकलं, इमामॅक्टिन टाकलं. हां, आणि फुलावर आल्यावर फक्त नंतरच्या तीन प फवारण्या केल्या.
हां हां, कळी अवस्थेत एक म्हणजे फुलापासून तीन पूर्ण.
हां हां, हो हो, बस तेवढं.
मग तेच टाकलं का कोराजन टाकलं असं का?
नाही नाही, कोराजन नाही टाकलं. हो हो
म्हणजे किती पंधरा लिटरच्या पंपामध्ये दहा ग्रामचा डोस आपण सांगला होता, कारण यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळे ॲमिनो ॲसिड, बुरशीनाशक, टॉनिक वगैरे काही टाकू नका असं मी तुम्हाला सांगलं होतं.
हो हो, दहा टाक. हो हो,
सोबत काही व्यक्ती तुम्हाला दुकानदार वगैरे किंवा शेतकरी म्हणतात की एकोणीस एकोणीसचा पुडा असं काही टाका, पण तसं काही टाकायची गरज नाही आपल्या तुरीला.
नाही नाही नाही, आणि टाकलंही नाही.
मग टाकलंही नाही ना?
नाही नाही.
म्हणजे आता तुम्हाला या सव्वा एकरामध्ये किती कट्टे झाले ते मला सांगा.
आता हे पहा, तुमच्या समोरच आहे. सम सरासरी हे कट्टा भरते आता पंच्याहत्तरचा.
हो, हे तर कारण तूर जड राहते आणि तुम्ही काठोकाठ, मला वाटते तुम्ही काठोकाठच म्हणजे मोड मोड पाडलीच नाही, डायरेक्टच शिवलं तुम्ही.
हो, एकदम एकदम टिकून भरलेला हा. एक नाही नाही नाही, हां, टाचोटाच एक पहा ना समजते.
तर हे समजा पंच्याहत्तर किलो भराय पाहिजे सहज.
हो हो, हे सव्वीस कट्टे भरले आणि हे तुमच्या समोर आता चाळीस एक किलो असेल हे.
तर हे कट्टे किती आहेत मला सांगा? हे हे सव्वीस आहे का पण नक्की?
हां हां, सव्वीस कट्टे आहेत. हो,
एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस आणि हे चार सव्वीस सव्वीस आणि इकडे किती म्हणले?
आणि ते खाली चार आहेत. ते आहे चाळीस एक किलो ते होईल.
आ चाळीस एक किलो समजा, म्हणजे पंच्याहत्तर सव्वीस साडेसात साडेसात पंधरा पंधरा आणि किती सव्वीस आहे नाही?
हो,
पंच्याहत्तर म्हणजे दीड आणि दीड तीन,
वीसचा वीस वीस होते.
हो वीस एकवीस ते एकवीस बावीस व्हायला, पण वीस तर नक्कीच होती.
हो, वीस वीस क्विंटल
तर वीस क्विंटल तुमचं किती आहे? सव्वा एकर क्षेत्र आहे समजा.
सव्वा एक करायचं.
म्हणजे सव्वा एकरामध्ये या तुमच्या एवढे कट्टे निघले, बापरे.
हो,
म्हणजे तुमचं समजा सव्वा एकरात वीस क्विंटल
सोयाबीन तुम्ही जसं सांगितलं त्या पद्धतीनेच झालं सोयाबीन बी.
सोयाबीन तुम्हाला बारा काय चौदा क्विंटल काहीतरी तुम्ही म्हणले होते मला.
आणि आणि ते सेम तसंच. हो हो हो, ते तशीच झाली.
म्हणजे या अरे बापरे, म्हणजे आपण बलदेव सत्तेचाळीस जसं घेतलं होतं तसंच कुठलंही खत किंवा मायक्रोन्यूट्रन्स आगाऊ खतं न टाकता एकदम म्हणजे कमी किमतीत कमी खर्चामध्ये शेती.
हो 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 हो. आणि विशेष म्हणजे खाशाला पाणी दिलेलं नाही, कोरड कोरडवाहू आहे तूर पूर्ण.
हो, पाण्याचं काही दिसनच नाही, कारण इथं दांड नाही काहीच नाही, म्हणजे पाणी दिलंच नाही तुम्ही.
नाही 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 नाही
म्हणजे ओलीत असूनसुद्धा तुम्ही पाणी दिलं नाही, म्हणजे कशामुळं?
नाही नाही,
म्हणजे ओल होती का
बोलत होती जमिनीला आणि गरजच नव्हती.
असं का?
हां, तसं ओल दिसली आणि पाणी द्यायची गरजच नाही बुवा.
मग बरं, आता तुम्हाला य कोरडवाहूला एवढी साडेदहा फुटावर एक ओळ सव्वा एकराला तुम्ही सहा किलो बियाणं टाकलं आणि तुम्हाला वीस क्विंटल तूर झाली.
हो,
म्हणजे हे तूर तुम्हाला सांगतो मी चार आणि चार आठ आणि चार बारा आणि चार सोळा आणि चार वीस म्हणजे तुम्हाला झाली तूर सोळाचा ॲव्हरेज आला एका एकर एका एकराला स सोळाचा ॲव्हरेज, म्हणजे तुम्हाला सव्वा एकरामध्ये वीस क्विंटल तूर.
हो. हो.
तर ही शिवनेरी पंचेचाळीस तर तुम्हाला मागच्या वर्षीसुद्धा मी दिली होती डेमो म्हणून, किती होती म्हणून, परंतु आपल्याला त्यावेळेस व्हिडिओ व्हिडिओ बनवता आला नाही, कारण त्या दिवशी म्हणजे मी पण नव्हतो, बाहेरगावी होतो आणि त्यावेळेस आपण फक्त त्याच्यानंतर आपण एक महिन्याने काहीतरी माल तुमच्यापासून मी घेऊन गेलतो यू आर यू बी प्रक्रियेसाठी.
हो. हो.
तर आता तुम्ही या तुरीपासून आता एवढं सव्वा एकरात झालं उत्पादन, तर तुम्ही खुश आहात का?
खुश म्हणजे असं एक नंबर. <laughs> हो.
असं का? म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही का की बुवा आता ही तूर पुढच्या वर्षी घ्यावं की नाही
हेच घेणार आता सगळे.
शिवनेरी?
आता आजूबाजूचे हे पूर्ण शेतकरी आहेत, हे पूर्ण बी मागायले आत्ता हे.
असं का? म्हणजे म्हणजे इथं आले होते का?
हां, जाग्यावरूनच मागायले. हां, येऊन गेले ना, मगाच येऊन पाहून गेले.
असं का? म्हणजे काढते वेळेस त्यांचं म्हणणं काय आलं मग आता कमी पैशात आणि कमी खर्चात समजा, तर त्यांचं म्हणणं काय आलं की बुवा हे तूर कशी वाटेल त्याला?
हां, काढते वेळेस. हां हां. त्याला आव सगळ्यालाच आवडली हे. आता तूर मला मार्केटला न्यायचंच काम पडणार नाही, पण आता तुम्ही म्हणाले ना द्या म्हणून.
कारण आम्हाला कसं हे तुम्हाला डेमो प्लॉट दिला आम्ही यू आर यू बीसाठी.
हो हो.
आता तुम्ही जर हे अशाला अशी जरी पेरतो म्हणलं तरी याला ॲव्हरेज कमी येते, कारण हे यू आर यू बी प्रक्रियामध्ये काय असते, उत्पादन शक्ती आम्ही वाढवतो तीनपट, रोग रोगप्रतिकारशक्ती वाढवतो तीनपट, उगवण शक्ती करतो शंभर टक्के आणि बलवान बनवतो.
हो. हो. हं.
आणि ही जर तूर आता तुम्ही अशाला अशी जर पेरली तर तुम्हाला याची ॲव्हरेज पुढच्या वर्षी चार पाचची येते, कारण हिला यू आर यू बी प्रक्रिया केल्याशिवाय हे पेरता येत नाही.
हं.
आणि यू आर यू बी प्रक्रिया केली की तुम्हाला याची ॲव्हरेज साधारणतः सोळाच्या वर तुम्ही वीसपर्यंत नेऊ शकता.
हां.
हे क्षेत्र तुमचं कमी जरी असतं तुम्ही तीन खताचे डोस दिले असते याच्या ऐव दोनच्या ऐवजी, तर तुम्हाला अजून तुम्हाला म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला उत्पादन आलं असतं. तुम्ही फक्त खताचा डोस एक कमी केला, हां, आणि फवारण्या तुम्ही व्यवस्थित केल्या, तुम्ही बरोबर फवारण्या केल्या, इमामेक्टिनच पाहिजे शेवटपर्यंत.
एक कमी झाला. आणि हे पानं खराब पण जास्ती निघेल नाही पूर्ण.
नाही नाही, करक याच्यात निघत नाही, कारण हे कसं आहे, हे पूर्ण जमिनीतला अन्नसाठा यू आर यू बी प्रक्रियेमुळं पूर्ण आपला शेतातला अन्नसाठा जुना पुराणा सर्व बाहेर निघते. त्यामुळे हे गाळ जो असतो यंत्रातला, हे फक्त तुम्ही पाणी न दिल्यामुळे हे शेंड्याचे जे बारीक दाणे आहे की नाही, याचाच गाळा हे निघायला आहे, बाकी याच्यात करक वगैरे काहीच निघत नाही. आणि तुरीचा माल आहे काय सोडून, हे काय कचरा आहे का शेवटचा आहे का?
नाही नाही, ते शेवटचा कचरा हे पहा आहे ना, हे पहा.
बरं, खालचा माल आहे का चांगला असा हातात बघू दे.
हं.
हां, त्याच्यात कचरा आला वाटते. बरं, हां हां बघू द्या.
हं. आता खालचा कचरा होय ना.
वा वा वा, माल तर चांगला जाड माल आहे.
हं. हो.
बापरे, हे तर जबरदस्त माल आहे, टकाटक माल दिसायला इथं, गोल माल आहे आणि दाण्याची साईज पण गोल आहे आणि फुल भरून आहे माल.
हो. हं. हो.
फक्त तुम्ही एखादं पाणी जर अजून दिलं असतं किंवा एखादा खताचा डोस दिला असता तर तुम्हाला अजून उत्पादन वाढलं असतं.
हं. हो.
म्हणजे एकरात तुम्हाला वीस क्विंटलपर्यंत उत्पादन गेलं असतं.
हो.
तर तुम्ही आता आपण बलदेव सत्तेचाळीस सोयाबीन घेतलं होतं त्यावेळेस तुम्हाला साडेतेरा काय चौदा झालं म्हणले होते तुम्ही एकरी, हां.
हो. हो हो. हो.
तर ते ते बलदेव सत्तेचाळीस आणि ही तूर आंतरपीक हे जोडी कशी वाटते तुम्हाला?
हे हे जोडी म्हणजे असं मन समाधानच झालं एक नंबर. आणि पुढच्या वर्षी जे होणार याच्याशिवाय हे पूर्ण आमचा पूर्ण हे एरियात पूर्ण हेच घेणार,
बरं, आता तुम्हाला हळद हळद ऊस हे वर्षभर ठेवून दोन दोन वर्षे दीड दीड वर्षे ऊस ठेवावं लागते.
ते घ्यायचंच काम नाही ना हो.
हळद घ्यायचंच काम नाही. आता तुम्हाला अकरा महिने हळद ठेवून ठेवण्यापेक्षा नऊ महिने शेतात अकरा महिने राहते, तर ते ठेवायचं वाटेल की हे लवकर तयार झालेला माल चांगला वाटेल?
हो हो, नाही हेच चांगलं आहे ना आपलं.
म्हणजे तुम्हाला आता सात हजार रुपये भाव आहे तुरीला, एकरी सोळा झाली तर सात दहा सत्तर, सात सत्तर आणि सात सकम बेचाळीस, म्हणजे एक लाखाची तूरच व्हायली.
हो हो हो,
आणि तुम्हाला फक्त सोयाबीन जे आहे ते आपण समजा कमी भेटलं, भाव कमी भेटला ना सोयाबीनला, तर ते पण तरी तुम्हाला चौदाचा उतार म्हटलं तरी त्याला चौदा चूक छप्पन ते पन्नास साठ हजाराचं व्हायला, पंचावन्न हजाराचं.
दीड लाखाची व्हायली तू. हो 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 हो
तर म्हणजे तुम्हाला दीड लाखाचा माल आहे तुम्हाला एका एकरात व्हायला, सव्वा एकरामध्ये, एका एकरात, तर ते तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे म्हणजे उत्पादन यायला तुम्हाला.
हो हो हो, दुसरं काहीच आता ऊस ऊस घ्यायची इच्छा नाही होत.
असं का?
हम्म.
म्हणजे तुम्ही ह्या सोयाबीन तुरीबद्दल खुश आहात.
हो हो
म्हणजे तुम्ही याच्यापुढे बलदेव सत्तेचाळीस सोयाबीन आणि तूर शिवनेरी पंचेचाळीस घेणार.
हो, दुसरं घेणारच नाही.
ठीक. आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय येऊन पाहिल्यावर?
सगळेच पाहून म्हणाले ना हेच बी पाहिजेत म्हणाले.
असं का?
हो, आता जाताना तुम्हाला माणसं भेटते का रस्त्यावर?
मग आणि विशेष म्हणजे असं का, ते पाहायला आलते का?
हो हो, हां हां, पाहायला आलते आताच तुम्हाला रस्त्याला भेटतील, तुम्हाला तुमच्याकडूनच मागतील ते बी.
असं का? आता हे आपण माल आता उद्याला नेईल, आज नाही नेणार, कारण उद्या किंवा परवा आपण हे आता यू आर यू बी प्रक्रियेसाठी नेईल.
हो
तर तुम्ही हे घरी नेऊन ठेवून द्या, नंतर आपण यू आर यू बी प्रक्रियेला घेऊन जाऊ.
हो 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 चालेल.
तर तुम्ही खुश आहात समजा.
हो हो
ठीक आहे. आणि तुमचं हे अनुभव हे जगासमोर आला पाहिजे.
हो हो
आणि नव्वद दिवसाची सोयाबीनची व्हरायटी आणि हे एकशे साठ दिवसात तयार होणारी तुरीची, म्हणजे कमी दिव कालावधीमध्ये भरपूर उत्पादन, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
हो हो, समाधान.
ठीक आहे, धन्यवाद.